रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये.
मला सांगितलं पण नाही.
तर मंडळी, 2-3 दिवसापासून आपले ब्लॉग येत नाही, कारण विषय असा झाला की ना मी आज host करणार आहे home ministerचा कार्यक्रम, तर माझी त्याचीच तयारी चालली होती आणि इतकी तयारी डुबली होती मी की मला ब्लॉगच्या क्लिपसुद्धा घेता आल्या नाही. तर आता मस्त माझी तयारी झाली छान आणि तयारी केली आहे, तर एकच नंबर दिसते मी. आता ह्याच कॉन्फिडन्सने माझा कसा कार्यक्रम होतोय तो शूट पण आपल्या ताईच करणार आहे.
आम्हीच करणार आहे.
तर पहिल्यांदाच मी कार्यक्रम host करणार आहे गाईज. तुम्हाला पण जर तुमच्या कार्यक्रम करायचे असतील तर मला ऑर्डर देऊ शकतात.
ती चालेल ना सोनाली, ती सोनाली. मी पाहिजे थोडी खाली केलेली ती साडी.
तर आता आम्ही फेटा बांधायला आलेलो आहे, थोड्या वेळात कार्यक्रमात जाऊ.
सहभाग घ्यायचा आहे आणि आम्ही आणलेल्या गेम्सचा मनमुराद आनंद घ्यायचा आहे. तयार आहात? तर home minister हा फक्त एक गेम नाही, तर हा आहे प्रत्येक घर सांभाळणाऱ्या स्त्रीचा सन्मान करण्याचा मंच. तर आज आपण इथे फक्त खेळ खेळणार नाही आहोत, तर इथे गप्पा गोष्टी, हसणं आणि खूप साऱ्या आकर्षक बक्षिसांची आपल्याला रेलचेल बघायला भेटणार आहे. तर सर्वांनी आमची एकच विनंती आहे की आम्ही जे गेम्स आणले ते अगदी तुमच्या सोयीचे आहेत. फक्त तुम्ही प्रोत्साहन करा, चांगलं खेळा आणि छान छान बक्षिसं घेऊन जा. संपूया आणि गेम्सला सुरुवात करूया. गेम्स खेळायला सुरुवात करायची का? आता मला उत्तर हवे, करायची का?
अरे एवढ्या जणी आहे, आवाज किती कमी, जोरात. नाही आला मला, नाही आला, अजून कमी झाला.
गेम्सला सुरुवात करूया. तर पहिला गेम असणार आहे, आजचा कार्यक्रम काय आहे? Home ministerचा कार्यक्रम आहे ना, तर पहिला गेम असणार आहे घरातल्या home ministerसाठी. आता आपल्या घरातलं home minister कोण असतं? आपली सासूबाई असते ना. मग सासूबाईंसाठी पहिला गेम असणार आहे, कारण पहिला मान त्यांचा आहे. तर आपण गेम्सचा स्वीकार. आता मी तुम्हाला कमांड देणार आहे, माझ्या फक्त कमांडकडे लक्ष ठेवायचं. मी सांगेल डोकं, खांदा, गुडघा, बॉटल, ह्या चार कमांड असणार आहे. आणि मी जेव्हा सांगेल डोकं तेव्हा डोक्याला हात लावायचा, जेव्हा सांगेल खांदा तेव्हा खांद्याला हात लावायचा, जेव्हा सांगेल गुडघा तेव्हा गुडघ्याला हात लावायचा, आणि जेव्हा मी बॉटल म्हणेल तेव्हाच बॉटल उचलायची. आणि जे दोघांपैकी आधी उचले ते येणार आहेत राऊंडमध्ये आणि दुसरी व्यक्ती होणार आहे बाद. समजला गेम? सर्वांना समजला?
गेम समजलाय? त्यांनी जेव्हा बाटली म्हटलं तेव्हाच तुम्ही बाटली उचलायची आहे, ओके? बाकी त्या जेव्हा
तर पहिला राऊंड होता आमचा सासूबायांसाठी. तर याच्यात अर्धे बाया जिंकल्या आणि अर्धे बाया हरल्या होत्या. तर ज्या जिंकलेल्या बाया होत्या त्यांनी हरलेल्या बायांना साडी नेसवायची होती. हा दुसरा गेम होता आणि 1 मिनिटाच्या आत जिने परफेक्ट साडी नेसवली तीच जाणार होती फायनल राऊंडला. तर आता आम्ही दुसरा गेम चालू केला आहे साडी नेसवण्याचा. तर नेमका जागेचा शॉर्टेज होत होता, त्यामुळे ना थोडासा टाईम इकडे तिकडे होत होता, नाही तर आमचा अगदी टाईमसुद्धा सॉर्ट आउट होता की कोणत्या गेमला किती टाईम द्यायचा आहे. पण मग हॉल थोडा छोटा पुरत होता, त्यामुळे आमचं हळूहळू काम चाललं होतं मॅनेजमेंटचं.
जिंकलेले का हरलेले? तुम्ही ज्या साडी नेसणार आहे त्या सुनबाईला कायम साडी नेसावी लागणार आहे. तुम्हाला नाही, यांना नेसवायची. थांबा, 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 मागे व्हा. आम्ही टाइम तो म्हटल्यावर आम्ही साडी खाली ठेवा, साडी खाली ठेवून द्या.
एक मिनिट, साडी खाली ठेवा, मोकळी करून घ्या वाटल्यास.
साडी खाली ठेवून द्या, खाली ठेवा, मोकळी करून खाली ठेवून द्या.
हा, गेम सुरू झालाय, पटापट साडी नेसवायची, टाइम लावून द्या.
आवरा पटकन. साडी छान पाहिजे, नुसती गुंडाळलेली नको, विरा पण पाहिजे.
अरे वा,
अरे वा, एक नंबर.
तर बायांनी एवढ्या खतरनाक साड्या नेसवल्या होत्या ना, म्हटलं यांचा एक फोटो होऊन जाऊ द्या. हे बघा, या नेसलेल्या साड्या होत्या. तर आता दुसरा गेम असा असणार आहे की बॉल पास करायचा होता शेवटपर्यंत आणि शेवटच्या बाईने बॉल डायरेक्ट माझ्यापर्यंत आणून द्यायचा होता. मी तिकडे लांब उभी होती. तर हा दुसरा गेम होता. ज्या टीमचा बॉल लवकर माझ्याकडे येईल ती टीम नेक्स्ट गेम खेळणार होती आणि जी टीम हरणार होती ती खाली बसणार होती. तर असा गेम होता.
थोड्या वेळ मध्ये कोणीच येऊ नका. मध्ये रिकामी जागा ठेवायची, मध्ये लहान मुलं पळत आहे त्यांना एका साईडला करून घ्या. परत परत राऊंड घेऊ आपण. यांचं बलूनच उठून गेलं. बरं, जाऊ द्या. नाही, जास्त एक्साइटमेंट नका घेऊ, थोडं शांतीत घ्या. बलून न्यायचंय आपल्याला, पैठणी नाही न्यायची आहे. थांबा.
करतात का?
हा, म्हणजे दोघी दोघी करतो, पण टेन्शन येतं मला जास्त.
बर, येऊ का नको घरी? कुठे राहता तुम्ही? कांदेकर. मी येणार आहे हा, टेन्शन घ्या तुम्ही, मी आल्यावर.
चला, पिन आपल्या
डोक्याला पिन लावायची आहे. सर्वांनी डोक्याला पिन लावा.
तर आता ह्या गेममध्ये क्लिपला दोरा लावला आहे आणि दोऱ्याला मिरची बांधली. ही मिरची डायरेक्ट थेट बाटलीमध्ये सोडायची. जिची लवकर जाईल ती जाणार आहे फायनल राऊंडला.
साडीवरती कोणता साडीचा मिऱ्या बॉटलला लागू देऊ नका. उभे राहा, आधीच ताट उभे राहा, म्हणजे मिरची सरळ जाईल. चला,
1, 2, 3, go. Very good, very good. गेली, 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 गेली.
ठीक आहे, एक मिनिट. अरे वा, फक्त खेळताना काळजी घ्या, कोणाला ढकलू नका. हा, सुरू करायचा का?
गेम समजलाय का?
दुसऱ्यांचा फोडायचा, आपला वाचवायचा.
आपला फुटू नाही द्यायचा, आपला दिसला पाहिजे. जिचा शेवटपर्यंत फुगा दिसेल
ती जाईल फायनल राऊंडला.
कोणाचा राहिलाय का? कोणाचा राहिलाय का?
या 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 या. हा, राहिलाय, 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 राहिलाय शेवटपर्यंत.
राहिलाय, राहिलाय, राहिलाय. कोणी आहे का राहिलेला अजून?
आपण तो फोडला ना त्यांनी.
तर मागचा गेम असा होता की आम्ही सेफ्टी पिनने बलून मागे लावला होता प्रत्येक बाईच्या बॅक साईडला आणि स्वतःचा बलून वाचवायचा होता, दुसरीचा बलून फोडायचा होता. समोरच्यांचा ज्यांचा ज्यांचा बलून दिसेल त्यांचा फोडून टाकायचा होता. तर जिचा बलून शेवटपर्यंत वाचणार होता ती जाणार होती फायनल राऊंडला आणि बाकीच्या होणार होता आऊट. तर सासूबाईंचा, सुनबाईंचा सर्वांचा गेम झाला होता. आता जावा जावांचा गेम सुरू झाला आहे.
हाताने जागा सोडू नका.
हाताचा वापर करू नका, हाताचा वापर करताय.
हाताचा वापर करू नका.
हाताचा वापर करू नका. अयो, खतरनाक मेकअप चालू आहे इकडे.
अरे वा, चला, फक्त 10 सेकंद राहिले.
राहू द्या, राहू द्या ताई, पावडर छान दिसते पावडर.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. वेळ संपलेली आहे.
तर आता आम्ही चेक करणार आहोत कोणाचं खूप जास्त आलंय.
प्रत्येकाला तोंडातून.
अयो, मेकअप थांबा,
थांबा, फोटो काढा याच्या आधी फोटो काढा.
फोटो काढा, थांबा, थांबा.
मेकअप थांब, थांब, बाई, तू पुसू नको. पीठ नक्की गेलं कुठे बघू द्या आम्हाला. पीठ गेलं कुठे नक्की?
तर मंडळी, आता जो तुमचा तुमच्या जाऊबाईने जो मेकओव्हर केलाय ना, तो जर तुम्हाला बघायचा असेल तर Trupti khande vlogsला सबस्क्राईब करा आणि तुमचा चेहरा उद्या व्लॉग मध्ये बघा. ओके.
तर आता सर्वांनी तोंड पुसून घ्या.
तर जावाजावांचा गेम तुम्हाला समजलाच असेल. पुढे ज्या बाया आहेत त्यांच्या हातात पीठ आहे आणि इकडं या जावांच्या तोंडात आम्ही एक पत्त्याची कॅट दिलेली आहे, पत्ता दिलेला आहे. त्यांनी ते पीठ पत्त्याने उचलायचं आहे तोंडात पत्ता धरून आणि दुसऱ्या जाऊबाईच्या तोंडातल्या पत्त्यावरती पीठ द्यायचं आहे आणि इकडच्या जाऊबाईंनी ते पीठ दुसऱ्या साईडच्या ताटलीत टाकायचं आहे. तर ज्यांचं सर्वात जास्त पीठ 1 मिनिटाच्या आत जमा होईल ते जाणार आहेत फायनल राऊंडसाठी, ती जोडी सिलेक्ट होणार आहे.
वनच बोलली मी, पीठ खाली टाका. वन. मध्ये मुलांनी पळू नका, तुमची मम्मी तुम्हाला चांगलं घालेल पिठाची. 2, 3 गो. आपल्या जावेला द्या, दुसऱ्याच्या जावेला देऊ नका. आपल्या जागेवर हलू नका. इकडच्या उजव्या हाताच्या बाया. पीठ हातात धरलेलं आहे ते तसंच धरा. चला मागे वा. सहा जणी खेळा, सहा वरती जा, वरती उभ्या राहा. सहा जणी खाली राहा, सहा जणी वरती जा. तुम्ही खाली थांबताय का? हा का? इथं थांबा.
बेटा कार्तिकी, आता खाली बसायचं, मम्माकडे जाऊन तुझा बलून घेऊन जा. श्रावी गो.
तर सर्व पाहुण्यांना विनंती, नाश्ता केल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये. नाश्त्याची सोय केलेली आहे.
ताई थोडं मागे सरका ना, त्या पडतील खेळताना, थोडं मागे जा तुम्ही.
तर आपल्या नाश्त्याची उत्तम सोय देवरायांनी केलेली आहे.
हो, ती पिशवी पिशवी उचलून घ्या.
सर्वांसाठी स्वादिष्ट नाश्ता पण आलेला आहे आणि सोय केलेली आहे देवरायांनी. त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. साईराम कलेक्शन देवराई.
जे लहान मुलं खाली घ्या. कार्तिकी, कार्तिकी,
टीचर बघा.
श्रावी, ज्यांचे लहान मुलं आहेत थोडा वेळ आपले मुलं आपल्या मांडीवर बसून घ्या.
सावकाश खेळा, घाई करू नका, निवांत खेळा. ओके, 1 2 3 स्टार्ट.
समज काटाला पकडा. चला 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 पटापट. लांब लांब ठेवा, लांब लांब.
चमचा मागे पकडा ताई, पिंगळे ताई चमचा मागे पकडा.
चला चला, घर बनवायचंय. पुढच्यांनी लक्ष असू द्या. हळू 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 हळू,
हळू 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 तुमच्या साडीने तुमचे पडून जातील.
गोंधळ करू नका.
शांततेत खेळा, व्यवस्थित खेळा. जिचा सगळ्यात पहिले बनेल ती विनर असणार आहे.
लक्ष राहू दे आता.
नाही चुकलंय ताई, आपल्याला सिंगल पाहिजे एक वरती. हो, मोनिका ताईंचा झालाय, त्यांचा तुटलाय तुटलाय. नाही नाही, 3 2 1 असं होतो तो बरोबर. हा झाली. आता बघू आपण कोण जिंकतो. गो.
धक्काबुक्की करू नका. पदर सांभाळा, मिऱ्या सांभाळा, पदराने उडून जाता.
हात लावू नका, ग्लासला हात लावू नका.
लक्ष असू द्या. पुढच्यांनी लक्ष असू द्या. कोणाचा पटकन होतोय.
चमचानेच ग्लास सरकवा. जर ग्लास बाजूला गेले तर चमचाने ग्लास सरकवा.
ताई आवरा आवरा. तर ज्याचं होतं त्याला मिळालं.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, टाळ्या. मोनिका ताई विनर झालेले आहेत,
आधी पण त्याच झाले होते आणि आता पण त्याच झाले.
त्यात झालेले.
शेवटी दोन आपण झालो.
मोनिका सोनवणे ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांचं नाव घेऊन घ्या, आता बाकीच्या आउट झालेल्या आहेत.
नाचताना गाणं स्टॉप होईल, स्टॉप झालं की मग नंबर सांगायचा. ओके, तेवढ्या नंबरच्या मैत्रिणी एका ग्रुपमध्ये येऊन थांबायचं. मी जर 3 म्हटली तर 3 जणींचा ग्रुप पाहिजे, मी 4 म्हटली तर 4 जणींचा ग्रुप पाहिजे. ज्या ग्रुपमध्ये येणार नाही त्यांनी जायचं, आपल्या जागेवर बसून घ्यायचं. ओके, ज्या शेवटपर्यंत 2 जणी राहतील त्या विनर असतील. त्यांना गिफ्ट भेटणार आहे का नाही मला माहिती नाही. भेटणार आहे, भेटणार आहे, मनापासून खेळा. देणार, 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 तुम्हाला पण देणार. ठीक आहे, गेम पण नाचायचं कंपल्सरी. जी नाचणार नाही तिला मी अशी डान्स करून देईल. ओके, चला 1 2 3 स्टार्ट. ए, जोरात, जोरात नाचा. जोरात. 5, 5, 5. ऑलरेडी तुम्ही 5 5 आहे सगळ्या. नंबर चुकीचा दिला. ए, मी बघत होती त्या किती हुशार आहे. अच्छा, चला परत सुरू. नाचा नाचा. हात धरू नका एकमेकांच्या. हात धरू नका, सगळ्यांचे हात वरती नाचताना.
नाचा, राहू द्या थोडा वेळ. नाचा, सुरू करा. चार. चला, ज्यांना ग्रुप भेटला नाही त्यांनी जागेवर बसा. चला. म्हणून नाचा, नाचा. पाच. कोणते दोन राहिले? तिकडे पाच आहेत, तिकडे पाच आहेत. तुम्ही दोन तुम्ही दोघे आउट झाल्या. चला, परत सुरू करायचं आहे. नाचा. नाचा, की मला हात वरती करा मस्त. चीअर अप करा त्यांना. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बरोबर, बरोबर. Yes, yes. चला, परत परत नाचायचं आहे. आता खूप कमी झालंय. ऑडियन्सने पण हात वरती करून चीअर अप करा. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार यांच्यासाठी. नाचा.
ਤੂੰ ਹੋਈ
टू.
ਮੁੰਡੇ ਦੀ ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ, ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ ਹੋਵੇ ਮੁੰਡੇ ਦੀ ਲੱਕ ਚੱਲਦੀ ਟੁਕ ਟੁਕ ਕਰਦੀ।
जाऊ दे, आमच्या कीर्तनकार ताईंना आउट करून टाकलं तुम्ही. तर परत सुरू करूया. एक पर्यंत जायचं आपल्याला.
ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ
चकरिया, पूरा लंडन ठुमकता. गाणं चालू आहे. घाबरू नका. चार. चारच आहे तुम्ही. अगं अगं, तुम्ही चारच आहे. किती एकमेकीला ओढणार आहे? नाचा. जास्त नाचा. नाचा, नाचा. एक, एक. म्हणजे तुमचं आधीच ठरलेलं आहे का काही? असं आपणच एकमेकांना हटवायचं. असं नाही चालणार हं. सर्व ऐकताना तुम्ही यांची जोडी मोडा. चला, बाजूला बाजूला उभे राहा. चला, चला, सुरू करा परत. नाचा, नाचा. लांब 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 लांब.
काजळ लावून आले मी खास, असं नका बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि
शेवटी शेवटी गेम वाढवावे लागले होते. कुवाऱ्या मुलींसाठी पण गेम वाढवले आणि त्यानंतर लहान मुलांची पण जिद होती की आमचा पण गेम घ्या. मग लहान मुलांचे पण गेम वाढवले आणि त्यानंतर टाईम पण वाढत गेला. मग कार्यक्रमाचा सर्व इतका छान कार्यक्रम पार पडेल असं वाटलं नव्हतं. खरं तर स्पर्धकांनी खूप छान म्हणजे प्रोत्साहन दिलं आणि प्रेक्षकांनी पण मनमुराद आनंद घेतला आणि लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांचा एन्जॉय झाला, म्हणजे कार्यक्रम सार्थकी लागला असं म्हणायचं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी साधा.
दोघींची नावं घेऊन घ्या.